गोदाकाठ मेडिकल असोसिएशन हे दरवर्षी शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करत आलेलं आहे. त्याचप्रमाणे याही वर्षी गोदाकाठ मेडिकल असोसिएशनच्या वतीने सायखेडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळामध्ये सर्व 200 विद्यार्थ्यांना अत्यंत चांगल्या दर्जाचं शालेय बॅगचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी गोदाकाठ मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर तुषार घुगे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. त्यांनी आपल्या भाषणातून गोदाकाठ मेडिकल असोसिएशननं गोदानगर, चापडगाव, तुंबडवस्ती, सोनगाव व अतिशय दुर्गम भाग असलेले पेठ तालुक्यांमध्ये असोसिएशनच्या मार्फत केलेल्या कामाची माहिती घेतली. यावेळी उपाध्यक्ष डॉक्टर सारिका डेरले यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना गरजेसाठी आवश्यक लागणारे मदत इथून पुढे भविष्यात दिली जाईल याची ग्वाही दिली. या कार्यक्रमाला उपस्थित कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतचे उपाध्यक्ष जगन कुटे यांनी आपल्या भाषणातून गोदाकाठ मेडिकल असोसिएशननं केलेल्या कामाचा गौरव करून शाबासकीची थाप दिली. तसेच सायखेडा गावचे माजी उपसरपंच गणेश कातकडे यांनी आपल्या भाषणातून गोदाकाठ मेडिकल असोसिएशननं केलेल्या कामाचा उल्लेख करून अभिनंदन केलं. कार्यक्रमाची प्रस्तावना मुख्याध्यापिका आशा देवरे मॅडम यांनी केले, तर सूत्रसंचालन माणिक मुरकुटे यांनी केले. आभार राजेंद्र दुसाणे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी गोदाकाठ मेडिकल असोसिएशनचे सर्व सदस्य doctor Nitin Gite, doctor Anil Mahajan, doctor Sharad Dalvi, Dagu Hadpe, Vijay Derle, Kaustubh Bodhai, Rohini Ghuge, Yogesh Sangle, Yogesh Pagare, Prashant Kandekar हे उपस्थित होते. तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष स्वप्नील उगले, सायखेडा ग्रामपालिका सरपंच अनिता घुगे, तसेच शालेय शिक्षण व्यवस्थापन समितीचे सदस्य अशफाक शेख, ज्ञानेश्वर कुटे, अमजद सत्तार, सुनीता सोनवणे, सोनाली मरकड व शिक्षक वर्ग राजेंद्र दुसाणे, शैलेंद्र वाघमारे, संदीप पवार, रेखा खरे, पालकवर्ग, विद्यार्थी उपस्थित होते.